Welcome Suraj, स्वागत आहे तुझं आमच्या घरात.
थांब थांब, नाही माझं स्वागत नको करू, स्वागत यांचा करू दे.
हा, त्याचा करतो.
तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी ट्रेकर्स युट्यूब चॅनल मध्ये. श्रीमान तुम्ही तरी सांग काहीतरी. नाही
काय बोलू, तुम्ही आमचे व्हिडिओ पण नाही बघत. सांग त्यांना काय बोलणार.
काय बोलणार, थोडी तरी दया करा आमच्यावर जरा, व्हिडिओ बघा जरा.
हा, एवढे ट्रेकिंग वगैरे करतो आम्ही, तुम्ही व्हिडिओज नाही बघत आहेत आमच्या. काय बोलणार तुम्हाला? आता उन्हाळा पण चालू झालाय. तुम्ही हा, मग तुम्ही परत सांगाल की ट्रेकिंगचे व्हिडिओ नाही बनवत तुम्ही, आगरी ट्रेकर्स नाव ठेवून पण तुम्ही घरातून बाहेर नाही पडत आणि आम्हाला आमच्याकडून अपेक्षा ठेवता की तुम्ही उन्हाळ्यात ट्रेकिंगला जा.
ट्रेकिंगला काही जायला भेटणार नाही आता. नाही नाही
आम्ही जाऊ, पण सोबत पोरं पण आली पाहिजेत ना. एकटा कसं जाणार? कधी समजा चक्कर आली तर सांभाळणार कोण आपल्याला?
नाही, मी तुला सांभाळायला होतो माहिती आहे ना, आपण क्रिकेट खेळायला गेलेलो तेव्हा मी त्याला उचललेला ग.
हा, माहित आहे, एकदा चक्कर आले तेव्हा. पण आता आम्ही एक नवीन सुरुवात करत आहोत, कारण की उन्हाळ्यात जास्त कोणी ट्रेकला नाहीत. सो आता आम्ही एक ट्राय करतो की मोटो व्लॉग बनवू थोडी.
नाही तुम्ही कमेंट वाचलाय का? कमेंट आलेला आपल्या व्हॉइसच्या बद्दल.
आणि आम्हाला कमेंट पण खूप येत होता की ट्रेकिंगचा ब्लॉग तुम्ही बनवता ना, त्याच्यात बॅकग्राऊंड व्हॉइस खूप येतो, म्हणजे हवेचा जेव्हा हवेनी सर्व आवाज वगैरेची वाट लागून जाते. म्हणून त्याच्यासाठी आम्ही ॲक्सेसरीज घेतलेल्या आहे काही. तर तुम्हाला दाखवतो ज्या ज्या ॲक्सेसरी आहेत, बऱ्याच आणल्यात, तर बघा तुम्ही.
नाही कसला विचार करता आवरा?
काही नाही रे, ॲक्सेसरीजचे नाव बरंच 15-20 हजार रुपये खर्च झाला. आता
15-20 हजार काय तुझी केसा पण उरली एक्सरसाइजच्या नावावर.
आता मित्रांनो तुम्ही बघू शकता पहिलीच ॲक्सेसरीज जी आम्हाला कमेंट येत होता की व्हॉइस तुमचा खूप ब्रेक होतोय, त्याच्यासाठी आम्ही बोयाचा माईक घेतलाय.
ठीक आहे चल, चालेल चाल दौरा होत.
सूरज, कितीचा घेतला आपण?
सॉरी
3600चा घेतलेला आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओ क्वालिटी दाखवतो याची.
नाही, 34 रुपये पण सांग ना वरचे.
थांब ना, GST वगैरे ते कापून देऊ आपण. तर हा बघा गाईज, असा आपला माईक आहे. दोन माईक आहेत, दोन रिसिव्हर आहेत. ओके, तर आता तुम्हाला हा मोबाईलला कनेक्ट करून दाखवतो आणि याची ऑडिओ क्वालिटी ऐका तुम्ही. ये है मैगजीन, इसको बोलते हैं घोड़ा. इसको ऐसा कर दिया चालू और हो गया अपना माइक सेटअप. आता तुम्ही आवाज ऐका फक्त, काय क्वालिटी आहे त्या माईकची.
कोई भी नजदीक आए बॉम्ब ही फुटेगा.
जय बोयाचा माईक. तर गाईज तुम्ही आता ऑडिओची क्वालिटी ऐकू शकता. तर खूप फरक येतो ह्याच्यानी. बोयाचा माईक जो यूज केलाय ना आम्ही, त्याच्यामध्ये नॉईज कॅन्सलेशन आहे ना, जो एक बटन प्रेस केला की पूर्ण नॉईज कॅन्सल होऊन जातो. बॅकग्राऊंडचा जो आवाज वगैरे तो काहीच येत नाहीये. तर अजून काही ॲक्सेसरीज आहेत आपल्याकडं, खूप साऱ्या ॲक्सेसरीज आणलेल्या आहेत आम्ही. सो आता दुसरी एक्सरसाइज कोणती घ्यायची आपण?
हेल्मेट घेऊया ना, हेल्मेट घेऊया.
ॲक्सेसरीज, सॉरी, हेल्मेट घेऊया. जय काय बोलतात त्याला, सहाय्यक, सहसहाय्यक, सहाय्यक, 9.5 बोटांचा.
जय जरा हेल्मेट दे ना. 9.5 बोटांचा.
<laughs>
घे नाही.
तर हा आहे
कुठला आहे ते पहिले सांग त्यांना.
एक्सेलचा हेल्मेट आहे. याची प्राइस कितीला पडली सूरज तुला?
मी नाही सांगत बाबा, तूच सांग. तिकडून तर व्हिडिओ बघत नाही, तिकडून काय पैसा भेटत नाही.
4335 रुपये बहुतेक तरी, आणि 50 पैसे काहीतरी वरचे, आणि 2 दिवस डिले पण झाला फ्लिपकार्टला.
म्हणून नाही त्यांच्याशी गर्लफ्रेंड सोबत कसा आपण एक तास अर्धा तास बोलतो, म्हणजे आम्ही तर नाही बोलत बाबा, तो 39 मिनिटं बोलला त्यांच्याशी.
भांडलो मी, पाऊण तास भांडलो. तर सुनील यांच्या हस्ते आपण त्याला बॉक्स ओपन करा. नाही नाही, कर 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 ना, कर ना, कर ना यार, जाऊ दे, त्यांनी पैसे नाही दिले ना म्हणून लाजतोय तो.
<laughs> अरे ये निकला.
आणि हा आहे आपला हेल्मेट एक्सरचा. बघू शकता किती शानदार अशी भारी अशी पॅकिंग आहे याची. बॅग दिलेली आहे पूर्ण, म्हणजे कधी पण समजा हेल्मेट घ्या विअर करायचा पण कंटाळा आला पण असा होऊन नका देऊ, एवढा चांगला भारीतला हेल्मेट घेतल्यावर कंटाळा करू नका. असा पाठीवर पण मारू शकतो आपण. सो आता आपण याला ओपन करूया.
हो.
सूरज काढ तू,
मी काढू. धन्यवाद नयन.
तुम्ही पैसे दिलेत ना अर्धे, म्हणून तेवढी इज्जत द्यायला लागतं बाई. इथे आपल्या बॉक्समध्ये त्याचा पाठचा हे असेल, तो कॅप असेल तिथे. तर मित्रांनो काहीच आपला असा हेल्मेट आहे एक्सरचा, आणि याची बिल्ड क्वालिटी बघू शकता तुम्ही किती भारी आहे. आणि इथं बाजूला काय बोलतो ना सूर्य याला, एअरपास नाही आपल्या भाषेत का बोलतो ना याला,
एअरपास साठी ते आपले भाषण
हवा याला का ठेवतो आपण,
खिडक्या
ऍडजस्ट पॅन दिलेले आहेत हेल्मेटला. हे ओपन केली ना याची विंडो ओपन केली का अशी, ही कोणाला चष्मा नसेल घरात तर तुम्हाला चष्मा पण ऑलरेडी आपल्या हेल्मेटमध्ये दिलेला आहे. भाई 4500 दिले आणि त्याच्यान काहीतरी त्यांनी दिलेला आहे एवढा. हे बघ असं आपला चष्मा खालीवर तुम्ही ऑन राईडला, आणि मेन फंक्शन असं आहे की ऑन राईडला तुम्ही करू शकता हे सर्व. परत पाठच्या साईडला बघितलात तर पाठच्या साईडला पण एअरपास आहे, इकडनं पण एअर येईल तुम्हाला. म्हणजे एवढा बिल्ड क्वालिटी चांगली असून पण तो एअरपास साठी खूप जागा आहे, म्हणजे किती पण तुम्हाला सफोकेशन नाही होणार त्याच्यामुळे. आणि पुढून पण एअरपास साठी आहे, ज्याच्याकरून तुम्ही बोलू पण शकता. ही पण विंडो खालीवरती होते. आणि असं काहीच आपला हेल्मेट आहे. आणि त्याच्या पाठीमागे लावायला परत एक पिन पण दिलेला आहे, जी कॅप पण बोलतो आपण त्याला. ही कॅप इथं अटॅच होते, ती छोटी पण लावू शकता आणि तुम्ही मोठी पण लावू शकता.
अजून एक आहे.
आणि याला स्पॉइलर बोलतात, एक छोटा पण आहे, छोटूसा पण दिलेला आहे आणि एक मोठा आहे. पण आपण आता सध्या तुम्हाला आता मी याच्या पुढे सिनेमॅटिक दाखवतोय हेल्मेटची. आपली मोठी व्हिडिओ खूप मोठी होईल कारण की बऱ्याच ॲक्सेसरीज बाकी आहेत अजून. सो आपण ही व्हिडिओ हेल्मेटची व्हिडिओ इथे स्टॉप करू, पुढे तुम्हाला दाखवू सिनेमॅटिक मध्ये.
तो बघतो. नाही नाही आवरा. नाही नाही, हेल्मेट तर घेतला आता. मोबाईल याचा मोबाईलचा माउंट कुठं?
भाई लय खर्च झाले, आता देवच आपला तारणार आहे.
ओला. देवाने ऐकला आपला.
देवाने ऐकला, देवा नशीब जय.
बर्फानी बाबा की जय हो.
जसा देवाने ऐकले तसं तुम्ही पण नका आमचा ब्लॉग बघत जा जरा, मेहनत घेतो आम्ही खूप. आता तुम्हाला आमच्या मोबाईलचा माउंट दाखवता.
हे
यो आहे माउंट जो इथं फिट होणार आपल्या हेल्मेटच्या, आणि त्याचा हे दाखव जिथं आपण मोबाईल अटॅच करू शकतो तो. आणि हे चांगलेसे रबड आहेत ज्याच्याने आपला मोबाईल एकदम स्टेबल राहील. म्हणजे लाख रुपयाचा फोन असला तरी तो पराजी काही टेन्शन नाही राहणार आपल्याला. तर आता मी तुम्हाला माउंट लावून रेडी ठेवतो हेल्मेट.
हे घ्या.
तर मित्रांनो हा आहे हेल्मेटचा माउंट, बघू शकता किती चांगल्या प्रकारे मी फिट केलेला आहे याला. आणि आता मी तुम्हाला आपली पुढची ॲक्सेसरीज दाखवतोय, तर त्याच्या अगोदर हा बघून घ्या. जय, ॲक्सेसरीज दे भाई, देतात जसं का भाई आम्ही काय बोलणार आता. आता ह्यो करा बघण्यासारखं आहे गाईज. हे बघा, हा आहे आपला रॉयल एनफिल्डचा लेवल 2 चा जॅकेट. आणि लेवल 2 का हे तुम्हाला सांगतो मी, इथं बघा हे जे छातीवर दोन जे जॅकेटला सेफ्टी आहे, रोड सेफ्टीचे, किती स्ट्रॉंग आहे बघा हा मटेरियल, त्याच्यामुळे आपण सेफ राहू शकतो. हे दोन छातीला आहेत, शोल्डरला आहे, या शोल्डरला दोन शोल्डरला, दोन नी आहेत आपल्या साईडच्या त्याला आहेत. ओके, आणि हा एक पाठीमागे आहे. हा जी फुल सेफ्टी आहे आपल्याला, हा सेफ्टीवाला हेल्मेट, सेफ्टीवाला Riding jacket, किती भारी वाटतोय बघा तुम्हीच. आता तुम्हाला ओपन करून दाखवतो मी. असा काहीसा आतून आपला जॅकेट आहे गाईज. स्वतः मी विअर करतो. आणि त्याचबरोबर आपण अजून एक गोष्ट घेतलेली आहे, सूरज आणि मी आणि सुनील पण, सुनीलला दाखवू शकतो तुम्ही. सुनील थोडा शांत बसलाय कारण की त्याला काय झालं ते माहित नाही आम्हाला. तर सूरज पण तुम्हाला प्रेमरोग झाला भाऊ तुला नाही गाईज, तो सॉरी मी डायरेक्ट सोशल मीडियावर एक्सपोज केला तुला. तर हा जॅकेट मी तुम्हाला वेअर करून दाखवतो. तर आपली शेवटची ॲक्सेसरीज आहे, जे अजून एक Riding jacket आहे, ती आता मी सूरज वेअर करेल, ती दाखवतो आता तुम्हाला. मी पण माझा वाला जॅकेट वेअर करून येतो.
हा आहे आमचा Riding jacket, बघू शकता. हा
हाय आमचा Riding jacket, हाय आमचा Riding jacket.
बघू शकता किती भारी आहे. हा आहे रायनॉक्सचा जॅकेट जो नवीन आहे. आणि पाठची बाजू पण बघू शकता किती सेफ्टी आहे इथं, साईडला पण इथं सेफ्टी आहे, शोल्डरला पण आहे. आणि रायनॉक्सच्या जॅकेटची एक खासियत हा वेलक्रो. आम्ही लवकरच या वेलक्रोला ना आगरी ट्रेकर्सचा लोगो लावणार आहोत, जो सूरजच्या शोल्डरला नाईटला चमकेल. आणि बघू शकता किती भारी अशी जॅकेट आहे. सूरज मला बोलत होता तू टेंगे टेंगे करा असा, पण मी असं काही करणार नाही
असा कर, टेंगे
भाई. मला एवढी सेफ्टी बघून असं वाटायला लागलं ना फायटिंगच करावी माहित, फायटिंगच करावी माहिती आहे का.
टेंगे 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 टेंगे.
थांब थांब, आता राईडला जायचंय. तर काही जॅकेट घेतलं आपण, हेल्मेट घेतलाय. सूरज हेल्मेट घालून दाखव. हेल्मेट बघा कसं सेट केलंय आपण.
हेल्मेटच्या समोर
150 रुपये का पाय हटा ना, समजत नाही बाईला. सूरज त्याच्यावर भारी वाटत.
गाईज, आताच आम्ही श्रीमान सोबत चाललोय पुढच्या महिन्यात लडाखला.
ध्यान से देखिए आदमी कितना बड़ा इसका सर
वाटताव का ना जरा काही.
प्रोफेशनल राइडर है. तर गाईज बस झाला, आता घेऊ आपल्या हेल्मेटची टेस्ट आणि बघूया आपला व्लॉग बनतो का, मोटो व्लॉग आपण मोबाईलने बनवू शकतो का. सो आता जाऊया डायरेक्ट आपल्या बाईक जवळ, आपण बाईक आणून ठेवलेली आहे. सो बाईक जवळ जाऊया आणि टेस्ट करूया आपला हेल्मेट.